जाहीर सभा, जाहीर सभा, जाहीर सभा. महाविकास आघाडीचे लोकसभा उमेदवार प्राध्यापक नरेंद्र खेडेकर उबाठा मशाल निशाणीसाठी आज महाराष्ट्राचे जाणते राजे शरदचंद्रजी पवार तसेच शिवसेना पक्षप्रमुख उद्धवरावजी ठाकरे, अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचे महासचिव मुकुलजी वासनिक तसेच शिवसेनेचे खासदार व प्रवक्ते संजयजी राऊत, विरोधी पक्षनेता अंबादासजी दानवे साहेब यांच्यासह दिलीप सेठ मुख्य आयोजक खामगाव माजी आमदार, हे भव्य अशी सभा न्यूरा ग्राउंड जेवी मोहता का जो मैदान है वहाँ पे आयोजित की गई है. तो हम बात करते हैं जी तबस्सुम मैडम जी, बोलिए, उपस्थित रहने.
हेलो, नमस्ते. मैं जनरल सचिव महासचिव महाराष्ट्र प्रदेश कांग्रेस कमेटी. आज यहाँ पर जो सभा होने जा रही है, आज उसी का सब अरेंजमेंट देखने के लिए हम लोग यहाँ आए हैं और नो डाउट ये सभा सक्सेसफुल होंगी ऐसे हम उम्मीद करते हैं, क्योंकि हमारी अब जो जनता है उसको भी कुछ चेंज चाहिए, एक क्रांति चाहिए. तो एक क्रांति की ज्योत यानी कि मशाल, नरुभाऊ खेड़कर की मशाल जो है, और हम सब महाविकास आघाड़ी के जो उम्मीदवार हैं हमारे, उन्हें हमें सबको बहुत पूरी ताकत से चुनकर लाना है और ये सभा भी सक्सेसफुल होंगी और नरेंद्र भाई खेड़कर बहुत ज़्यादा वोटों से कामयाब होंगे ऐसा हम उम्मीद करते हैं.
बिल्कुल.
धन्यवाद.
हमारे साथ में कॉमरेड दत्ता भुतेकर जी भी है, जो कि शेतकरी कामगार पक्ष के जनरल सेक्रेटरी है बुलढाणा जिले के. लाल सलाम कॉमरेड.
लाल सलाम. हमारी बहन ने अभी बोला, त्यांनी सांगितलं की बुवा ही सभा भूतो ना भविष्य अशी होणारी सभा आहे आणि या देशामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये एक अशी चळवळ तयार झाली की सर्वसामान्य शेतकरी, कष्टकरी, आदिवासी, भूमिहीन आदिवासी आणि शोषित बेरोजगार या देशातून मोदी सरकार हटवावं आणि शेतकऱ्यांचं सरकार यावं यासाठी इंडिया आघाडीचे जे आपलं गठबंधन झालेलं आहे या गठबंधनाला प्रचंड प्रतिसाद असा महाराष्ट्रात मिळत आहे. महाराष्ट्रातच नव्हे तर पूर्ण देशामध्ये असा प्रतिसाद मिळत आहे. आज सर्व तरुण वर्ग हा महाराष्ट्रामध्ये आदरणीय शरद पवार साहेब, उद्धव साहेब ठाकरे साहेब, राहुल गांधी साहेब, आमचे शेतकरी कामगार पक्षाचे नेते जयंत पाटील साहेब आणि इथं आपले मित्र पक्षाचे सर्व डाव्या आघाडीचे सर्व घटक पक्षाचे नेते यांच्या नेतृत्वाखालून आपलं हे नवीन निवडणूक लोकसभेची होणार आहे.
या निवडणुकीमध्ये महत्त्वाचे 2-3 मुद्दे असे आहेत की जे खासदार होते आपल्या जिल्ह्याचे 15 वर्षापासून, यांनी शेतकऱ्याच्या बाबतीत आणि तरुणाच्या बाबतीत कोणतेही असं ठोस काम केलं नाही. आज आपल्या गावामध्ये, आपल्या जिल्ह्यामध्ये सध्या 300 गावामध्ये अशी पाणी टंचाई आहे की माझ्या माया बहिणी रात्रंदिवस विहिरीवर जातात, 12 तास विहिरीवर थांबतात आणि 2-2 थेंब पाणी आणतात विहिरीमध्ये, अशी परिस्थिती आहे. आज बरेच ठिकाणी काही माझ्या महिला विहिरीमध्ये पडलेल्या आहेत, जखमी झालेल्या आहेत, पाणी नाही. हे जर सामान्य पाण्याचा प्रश्न जर निर्माण म्हणजे सोडू शकले नाही तर हे आपल्या जिल्ह्याचे प्रश्न काय सोडणार. म्हणून महाविकास आघाडीचे आपले जे उमेदवार आहेत प्राध्यापक नरेंद्र खेडेकर यांना प्रचंड असा प्रतिसाद आपल्या जिल्ह्यातून मिळत आहे. आणि शेतकरी कामगार पक्ष असो, काँग्रेस असो, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार साहेब असो, उद्धव, ही सभा जे एक जशी आपला देश स्वातंत्र्य होण्यासाठी जी सभा झालेली आहे तशीच ही सभा होणार आहे. आणि या सभेला लाखोच्या संख्येनं आमच्या शेतकरी शेतमजुरांनी हजर व्हावं अशी मी सर्वांना विनंती करतो.
धन्यवाद.